Frooti. 1900च्या काळात प्रत्येक लहान मुलांचं आवडतं कोल्ड्रिंक फ्रुटीच असावं. पण तुम्हाला माहिती आहे का कशी फ्रुटीने मार्केटमध्ये स्वतःची जागा बनवली? 1985 मध्ये पार्ले ॲग्रोने पाहिलं की मँगो सीझन वर्षातून एकदाच यायचा आणि आमरसाचे लोक वाट बघायचे. त्या काळात आंब्याचा रस सहज उपलब्ध नसायचा आणि घरी काढलेला रस लवकर खराब व्हायचा. म्हणून पार्ले ॲग्रोला एक असं ड्रिंक बनवायचं होतं की जे स्वादिष्ट असेल, सहज उपलब्ध असेल, कुठेही नेता येईल आणि लोकांना ऑल सीझन आंब्याची चवही मिळेल. जिथे बाकीचे ड्रिंक्स बॉटलमध्ये मिळायचे, तिथे फ्रुटीने स्वतःचं पॅकेजिंग बॉक्स टाईप मध्ये केलं. त्यावेळी हे पॅकेजिंग खूपच नवीन आणि आकर्षक होतं. फ्रुटीने 5 ते 10 रुपयांचे छोटे पॅक बनवले की जे लहान मुलं सहज पिऊ शकतील. गावांपासून ते शहरांपर्यंत frooti उपलब्ध करून दिली. छोट्या पॅक मध्ये असल्यामुळे frooti सामान्य लोकांना परवडत होतं. लहान मुलांना टार्गेट करून त्यांनी मार्केटिंग केली आणि बघता बघता frooti एक ब्रँड बनला. सध्या 25 पेक्षा जास्त देशांमध्ये frooti एक्सपोर्ट होते. फ्रुटीची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला फॉलो नक्की करा.